रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे या देशावर अनंत उपकार, शेकाप नेते जयंत पाटील यांचे प्रतिपादन. शेकाप नेते जयंत पाटील यांच्या हस्ते विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नवीन पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण.
नूतन नामफलकाचे देखील उद्घाटन झालेलं आहे, अनावरण झालेलं आहे. पुनश्च सर्वांना मी विनंती करतो, मागील सर्व मंडळींना कार्यक्रम दिसावा या दृष्टिकोनातून.
अनावरण झाल्यानंतर सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं आपण उद्घाटन करायचं आहे. बाईंच्या हस्ते या ठिकाणी स्मारकाचं अनावरण होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भव्य दिव्य अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं उद्घाटन बाईंच्या हस्ते झालेलं आहे. मी मान्यवरांना विनंती करतो.
पूर्णाकृती पुतळ्याचा या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
स्वागत करायचं आहे. सन्मान होत आहे. मध्ये सहभाग असतो, तसाच त्यांनी खालापूर नगरपंचायती निवडणुकीमध्ये देखील गायकवाड. या स्वागताच्या कार्यक्रमानंतर मी खालापूर नगरपंचायतीच्या माजी मनोगत आणि प्रास्ताविक या ठिकाणी सादर कर स्वागत करायचं आहे. सन्मान होत आहे. मध्ये सहभाग असतो, तसाच त्यांनी खालापूर नगरपंचायती निवडणुकीमध्ये देखील गायकवाड.
या स्वागताच्या कार्यक्रमानंतर मी खालापूर नगरपंचायतीच्या माजी मनोगत आणि प्रास्ताविक या ठिकाणी सादर करा.
हे आमचे आजोबा नाना पाटलांचे मित्र होते आणि जो कुळ कायदा झालेला आहे त्या कुळ कायद्याच्या विरुद्ध जी लढाई झाली, अनेक केसेस झाल्या, शेतकऱ्यांनी 8 वर्ष शेती पिकवली नाही आणि त्याच्यावर शेतकऱ्यांवर ज्या केसेस केल्या त्यावेळेला बाबासाहेब नाना पाटलांच्या मदतीला आले. ते भाऊच्या धक्क्यातून रेवसला यायचे आणि तिथून गाडीने आमचे आजोबा त्यांना घेऊन यायचे. आणि म्हणून या दिशामध्ये एक वेगळी कम आहे आणि आयुष्याचे क्रांतिकारक निर्णय जे समाजाला दबलेल्या दलित बहुजन समाजाला
उद्घाटन झालेलं आहे, अनावरण झालेलं आहे. पुनश्च सर्वांना मी विनंती करतो, मागील सर्व मंडळींना कार्यक्रम दिसावा या दृष्टिकोनाने
ते अध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी देखील या ठिकाणी यायचं आहे. जे कोणी उभे आहेत मध्ये
शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
बसवला आणि मग परमिशन वगैरेच्या ज्या सगळ्या प्रोसिजर होत्या, भाई म्हणाले तुम्ही काळजी करू नका, तुम्ही पुतळा बसवा. मला रात्रीत आम्ही तो पुतळा इथे आणून बसवला आणि सकाळी 10 वाजता 14 एप्रिल 2011ला भाई 10 वाजता इथे हजर झाले आणि आपण मोठ्या जल्लोषात त्या पुतळ्याचं आपण अनावरण केलं आणि आपण 14 एप्रिल हा तिथे मोठ्या प्रमाणात साजरा केला. आज 14 वर्षांनी पुन्हा आपण हा उद्याच्या आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने त्याच्या पूर्वसंध्येला हा अतिशय नेत्रदीपक आणि दैदिप्यमान सोहळा आपण इथे साजरा करतोय. आणि हा पण पुतळा आपण भाई ॲक्च्युली 2021 पासूनच चाललेलं होतं, कारण तो जो पुतळा होता तो पंचधातू त्याच्यात होते आणि क्लायमेटमुळे तो थोडा प्रसरण पावत होता आणि त्याचा आकार कुठेतरी बदलत होता. त्याच्यामुळे 2021 पासूनच सगळ्यांची मागणी होती, बौद्ध विकास समाज मंडळ असेल, आपले सगळेच खालापूरचे आंबेडकर प्रेमी असतील, असे सगळ्यांचीच म्हणणं होतं की तो पुतळा आपल्याला चेंज करणं गरजेचं आहे. पण त्याच्यासाठी 2021 पासून ते आजपर्यंत आपण प्रयत्न करत होतो आणि आज त्यात तो दिवस उगवलेला आहे आणि आपण एक पूर्णाकृती अतिशय सुंदर आणि रेखीव असा पुतळा बाबासाहेबांचा इथे उभारलेला आहे आणि त्याचं आपण आज उद्घाटन केलेलं आहे.
करत असताना त्यावेळेला नवीन शासनाने कायदा आणला की पुतळा उभा करायचा असेल कुठल्याही महापुरुषाचा कोणाचाही तर त्याला शासनाची परवानगी घ्यायला पाहिजे.
परंतु मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि आम्ही उद्या कार्यक्रम जाहीर केला आणि पुतळा लावतो, म्हणून त्याप्रमाणे मी प्रयत्न करून त्यावेळेला परवानगी नसताना तो पुतळा आपण लावला आणि नंतर त्याची परवानगी आणली. मित्रो, या ठिकाणी उद्याचा दिवस हा आपल्या दृष्टिकोनातून एक वेगळ्या तऱ्हेचा दिवस आहे. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. मी मार्क्सवादी आहे, परंतु पहिल्यांदा मी आंबेडकरवादी आहे. मी अनेक वेळा बोलतो आणि हाऊसमध्ये पण बोललो अनेक वेळा की आंबेडकरवादी का होत, तर ज्या वेळेला बाबासाहेबांनी या ठिकाणी स्वतंत्र मजूर पक्षाची ज्या वेळेला रॉयवादी जी मंडळी होती त्याच्यामध्ये बाबासाहेब पण होते आणि बाबासाहेबांचं एक आणि स्वतंत्र मजूर पक्षाचं एक बालेकिल्ला म्हणून रायगड त्यावेळेला गणला जायचा आणि त्यावेळेला बाई चित्रे असतील, बाई टिपणीस असतील, ही मोठी मोठी मंडळी त्यावेळेला जे बहुजनवादी किंवा दलित चळवळीला नेहमी प्रोत्साहन देणारे जे जे नेते या जिल्ह्यामध्ये होते ते प्रामुख्यानं याचा उल्लेख मला करावा असा वाटतो नवीन पिढीला, कारण ह्या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणामध्ये आज बाबासाहेबांनी केलेली घटना संविधान बदलण्याचं काम या ठिकाणी होत आहे. कालच तामिळनाडूचं जे जजमेंट सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे, जे राज्यपालाचे अधिकार आहेत, जे जे घटनेने आपल्याला कायदे जनतेच्या हितासाठी असणारे कायदे बनवण्याचा आणि बदलण्याचा अधिकार, गरज नसली तर ते बदलायला पाहिजेत, हे करण्याचं काम बाबासाहेबांनी एक मोठ्या प्रमाणात घटनेत केलेलं आहे. आणि ते कायदे बदलल्यानंतर, नवीन कायदे निर्माण केल्यानंतर त्याची मान्यता न द्यायची जी आज प्रथा त्या देशामध्ये सुरू आहे ते शोचनीय आहे. मला वाटतं मी मुख्यमंत्री स्टॅलिन यांना धन्यवाद देईन की जे कायदे तयार केले परंतु कायदे अंमलबजावणी न करता राज्यपाल किंवा राष्ट्रपती त्याला परवानगी देत नाही किंवा सही करत नाही, ही जी परिस्थिती आहे ती आपल्या आंबेडकरवादींनी लोकांनी याला लक्ष ठेवलं पाहिजे. मी निश्चितपणे सांगेन की बाबासाहेबांनी आज बोलण्याचा अधिकार दिला, लिहिण्याचा अधिकार दिला आणि आपलं स्वतःचं मत मांडण्यासाठी किती कोणी दिलं तर कायद्याने आणि घटनेने आपल्याला त्याला अधिकार प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की एक सुंदर असा पुतळा संतोष जंगम आणि शिवानी आणि त्यांचे सर्व नगरसेवक, सगळ्यांची नावं घेत नाही आहे, परंतु त्यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन हा चौकच वेगळ्या तऱ्हेनं नजरेत बसेल या पद्धतीचं या ठिकाणी सुरुवात केली. नगरपालिकेची पंचायतीच्या नंतर रूपांतर नगरपालिकेत नगरपंचायतीमध्ये झालं आणि पहिली नगरपालिका ही त्यावेळेला आपण शेका पक्षाने या ठिकाणी घेतली. परंतु